श्री स्वामी समर्थ. नमस्कार भ स्वामी भक्त हो, आपले स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, आपला देव आपल्या सोबत आहे, म्हणजे आपले स्वामी महाराज आपल्या सोबत आहे. याचे काही संकेत असतात. तर आज आपण चार संकेत असे पाहणार आहोत, ज्या संकेतातून आपल्याला हे कळणार आहे की स्वामी आपल्या सोबत कधी, कुठे आणि कसे असतात. तर ती संकेत काय आहेत हे आपण आज जाणून घेऊयात. देव आपल्याशी सतत संपर्क करत असतो आणि तो आपल्या चारही बाजूला असतो, परंतु त्याचं इतकं विशाल रूप आपल्यासोबत असून देखील आपल्याला त्याचा अंदाज नसतो की देव आपल्यासोबत आहे. खूप वेळा पूजापाठ करून देखील भक्ताला देवाचा अस्तित्व कळत नाही. ते त्याच्या जवळच उभं असतं आणि देवाचे दर्शन होईना म्हणून भक्त नाराज असतात. तुम्ही जर ही कथा ऐकत असाल तर पूर्ण नक्की ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही आध्यात्मिक आहात तर तुम्हाला या गोष्टीचा ज्ञान असलेच पाहिजे, परंतु काहींना देवाच्या या सूक्ष्म गोष्टीचा काहीच सुगावा नाही, जे देवाचे संकेत असतात आणि हे संकेत न समजल्यामुळे आपले देवाशी घट्ट नाते बनत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच चार संकेतबद्दल आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे तुमच्या लक्षात येईल आपले स्वामी आपल्या सोबत आहे, स्वामी तुमच्या खूप जवळ आहे, नेहमी तुमच्या सोबत आहे. आणि जर तुम्हाला हे संकेत येत असतील तर तुमची सेवा, पूजापाठ, साधना अजून ध्यान लावून केले पाहिजे. तुम्ही हा विचार केला पाहिजे की सगळे मस्त आहे देवाच्या कृपेने. तर चला तर जाणून घेऊयात पहिला संकेत. ज्यांच्यावर स्वामींची कृपा होते त्यांना भविष्यातील काही गोष्टींचा पूर्व अभ्यास पहिला चालू होतो आणि जास्तीत जास्त स्वप्नातून ही संकल्पना येते.
आपलं चेतन मन आहे अशा वेळी जागृत होते, तर आपले अवचेतन मन नेहमी सक्रिय असते. आपल्याला झोपेत असताना जी काही स्वप्ने पडतात ती सगळी अवचेतन मन दाखवत असते आणि ही जी स्वप्ने असतात ती सगळी चेतन मनच दाखवत असते. आणि ही जी स्वप्ने असतात ती त्या व्यक्तीची समस्या आणि लालसा असते. एखादी व्यक्ती निरंतर स्वामींच्या साधनेत राहणार आहे अशा व्यक्तीचे मन ऊर्जेने भरून जाते. त्या व्यक्तीची आत्मिक शक्ती वाढू लागते, व्यक्तीची ऊर्जा केंद्रित होते आणि व्हिजन पॉवर वाढू लागते. अशामध्ये अवचेतन मन हे ब्रह्मांडात फिरणाऱ्या ऊर्जांच्या संपर्कात येते. स्वामींशी, स्वामींच्या शाश्वत सत्याशी आणि स्वामींच्या ऊर्जेत जोडले जाते. आपले स्वामी जे सर्वोच्च चेतना आहे आहेत, स्वयंभू आहेत, अशा परमशक्तीच्या संपर्कात आल्यावर जी स्वप्ने व्यक्तीला पडतात आणि विशेष करून ब्रह्ममुहूर्तावर पडतात ती भविष्यातील घटनांचा पूर्वसंकेत असतो आणि भविष्यातील घडणाऱ्या घटनांचा त्या व्यक्तीला संकेत मिळू लागतो. हे सर्व स्वामींच्या कृपेने शक्य आहे. जी व्यक्ती आपल्या स्वतःच्या अंतर्मनाला भविष्यातील भावना जाणून घेऊ शकते, घेऊन देवमय होऊन जाते ती व्यक्ती आणि असे पूर्वसंकेत त्या व्यक्तीचे आयुष्य बदलून टाकतात, जे सर्वसाधारण चेतना मनाने अनुभवणे अशक्य आहे. तर हा आपल्या स्वामी माऊलींचा आशीर्वाद असलेला एक मोठा संकेत आहे. दुसरा संकेत, तुम्ही जे बोलता ते सत्य घडत जाते. विशेषतः जेव्हा तुम्ही ध्यानाला बसलेले असता त्यावेळी अचानक जर तुमच्या मनात एखादा विचार आला किंवा तुम्ही अचानक बोलून गेलात तर ती घटना ही घडतेच. तर हा आपल्या स्वामींच्या कृपेचा मोठा संकेत आहे. याच्या मागील कारण हे आहे की ज्यावेळी तुम्ही ध्यानाला बसता त्यावेळी तुमच्या मनातील प्रत्येक वाईट विचार निघून जातात आणि आपलं मन निर्मळ होणे सुरू होते. तुमचे चक्र जागृत होतात. त्यात आज्ञाचक्र, अनाहत चक्र आणि विशुद्ध चक्र.
जागृत होतात. ईश्वराचे दैविक शक्तीने सक्रिय होऊन जातात. तुमची ताकद वाढू लागते आणि त्यावेळी तुम्ही स्वामींच्या सोबत संपर्क करू लागता. स्वामी ज्या या ब्रह्मांडाचे राजे आहेत, ज्या ब्रह्मांडाचा आधार आहेत, कणाकणात व्याप्त असलेली त्यांची अनुभूती तुमच्या मनाच्या खोलवर उतरत जाते. अशा वेळी तुमच्या मनात जे काही विचार येतात किंवा जे काही तुम्ही बोलून जातात ते सत्य घडते व प्रभाव पूर्ण असते. तुम्ही सिद्धिप्राप्तीच्या मार्गावर चालू लागतात. तर हे सगळे स्वामींच्या कृपेनेच प्राप्त होते. ज्या चेतनांचा स्थळ खूप उंच जातो आणि त्याचवेळी चेतना हस्तर एका शक्तीचा होऊन जातो, तेव्हा तुम्ही स्वामींच्या भक्तीमध्ये संपूर्ण गुंतून जातात. त्यावेळी तुम्ही स्वामीमय होतात, स्वामींच्या नामस्मरणात दंग होऊन जातात. तिसरा संकेत, तुमची बिघडलेली कामे मार्गी लागतात आणि तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील त्याचे काही ना काही उपाय, त्यावर काही ना काही मार्ग हे मिळतच राहतात. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात खूप अडचणी, खूप चॅलेंजेस असतात, तर कधीही त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही. तुमच्यावर जर स्वामींची कृपा असेल तर तुम्हाला कुठून ना कुठून मार्ग सापडतच राहतो आणि हे जास्तीत जास्त तेव्हाच होते जेव्हा तुम्ही स्वामींच्या भक्तीत लीन होऊन जाता. ज्यावेळी तुम्ही स्वामींच्या नामस्मरणात ध्यान लावून बसता त्यावेळेला काही विचार तुमच्या मनात येतात, काही संकेत तुमच्या मनात येतात जे तुमच्या अडचणींशी जोडलेले असतात आणि त्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी एक ना एक मार्ग मिळतोच. दैवी शक्तीचे काही असे संकेत मिळतात की तुम्हाला तुमच्या अडचणीतून बाहेर काढायला मदत करतात आणि हे शक्य होते ते केवळ स्वामींच्या कृपेमुळेच. जेव्हा तुम्हाला तुमच्या अडचणींवर मार्ग मिळत राहतो त्यावेळी तुमचं जीवन सुखाचं आणि समाधानाचं होऊन जातं. तर अशा वेळी समजा की तुम्ही स्वामींच्या आशीर्वादात गुंतलेले आहात, त्यांच्या भक्तीत रमलेले आहात आणि स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर सदैव बनून राहिलेली आहे. चौथा संकेत, तुम्हाला रोज ब्रह्ममुहूर्तावर जाग येते. ब्रह्ममुहूर्त ही अशी पवित्र वेळ आहे ज्यावेळी समस्त देवी देवता ही प्रचंड ऊर्जेने या विश्वात वावरत असतात. अर्थात स्वामींच्या ऊर्जेचा हा हिस्सा आहे जो संपूर्ण विश्वात पसरलेला असतो. तर अशा वेळी एखाद्या व्यक्तीला रोज जाग येत असेल तर ही काही साधारण गोष्ट नाही, तर हा संकेत असतो की तुम्ही स्वामींच्या शक्तीशी जोडलेले आहात. तसेच या मुहूर्तावर सर्व देवी देवता आपले अवचेतन मनाशी संपर्क करतात आणि तुमची झोप निघून जाते. तुम्हाला न कोणी उठवता तुम्ही उठत असाल तर तुम्हाला स्वामींचा इशारा येत आहे असे समजा. म्हणून अशा वेळी न झोपता तुम्हाला ईश्वराच्या भक्तीचा लाभ घ्यायचा आहे. तुम्ही स्वामींच्या भक्तीत तल्लीन होऊन जायचं आहे. तर स्वामी भक्त हो, असे संकेत तुम्हाला येत असतील तर तुम्ही त्या गोष्टीचा आनंद माना की तुम्हाला स्वामी महाराजांचे संकेत येत आहेत. तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांनी खूप खूप जवळ धरले आहे आणि स्वामी महाराजांनी त्यांच्या कृपादृष्टीखाली आपल्याला ठेवले आहे. हा आनंदाचा विचार सदैव तुमच्या डोक्यात आणा आणि आपल्याला हे संकेत मिळत आहेत याकडे नक्की लक्ष द्या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.